Ganpati Bappa Morya. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? गणपती बाप्पा आल्यापासून अगदी प्रसन्न वातावरण आहे सगळीकडेच, घरीच नाही तर बाहेरसुद्धा. अ, सोसायटीचा सुद्धा गणपती आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पांचं आगमन झाल्यामुळं काय होतं माहिती आहे का, सगळीकडे नुसता आनंदच आनंद आणि उत्साह आहे. आज येत आहेत नंदूबाई. आम्ही अधूनमधून भेटतच असतो पण व्हिडिओ बनवत नसते. म्हटलं आज खास, अ, बरीच लोकं विचारत असतात म्हणून म्हटलं छान असा व्हिडिओसुद्धा बनवावा. आता मी करतीये स्वयंपाकाची तयारी. फक्त, अ, चहाला ठेवलेला आहे. म्हटलं चहा उकळेपर्यंत साईडला ना थोडी तयारी करावी. चहा घेईन, पूजा करेन आणि मग स्वयंपाकाला घालेन. फेस्टिवल असल्यामुळं आणि घरी कोणी ना कोणी येत असल्यामुळं छान छान स्वयंपाक बनवतच असते. आणि संध्याकाळी म्हणाल तर सोसायटीमध्ये आमचं जेवण आहे, तर वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला मिळतात आणि खाण्यापिण्याची म्हणजे भारतात आल्यापासून चंगळ आहे. रोज एक वेगळा मेनू असतो आणि आरती झाल्यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र बसतो आणि मस्त जेवणाचा आस्वाद घेतो. त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा असतात. जमेल तसे व्हिडिओ शूट केलेलेच आहेत, पण, अ, ते एडिट करून पोस्ट करायला टाईमच मिळत नाही आहे. पण जसा वेळ मिळेल ना तसे पोस्ट करेन. इथं मस्त चहा उकळतोय, पटकन जाऊन गवती चहा घेऊन येते. गुळाचा गवती चहा, आहा इतका भारी लागतोय ना. आणि चहा उकळेपर्यंत मी अशी तयारी करून ठेवली आहे. सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम म्हणाल तर सगळा कचरा गोळा करून असं कचऱ्याचे डबे बाहेर ठेवत असते. इथलं अजून झाडूनसुद्धा काढलेलं नाही आहे. पानं फुलं तर पडतच असतात. आणि इथं आहे आपला हा गवती चहा. पटकन घेऊन जाते, चहा ऑलरेडी उकळलाय. चला पटापट मला कामं आवरायची आहेत. व्हिडिओ करत कामं करायची म्हटली ना खूप वेळ लागतोय, म्हणून मी खूप कमी व्हिडिओ बनवते. मला रांगोळीसुद्धा काढायची आहे. सगळ्यात शेवटी कोशिंबीर बनवणार आहे, पण असं काढून ठेवलंय का माहिती आहे काय, विसरून जातं. अ, कुकरची शिट्टी होती आहे, माझा चहा रेडी आहे. चला चहा घेते आधी.
सोन्याचा भाव नव्या उच्चांकावर, प्रति दहा ग्रॅम मागे दोन हजार शंभर रुपयांनी वाढून एक लाख तीन हजार पुढे. चला, माझा कुकर झालाय, चहा घेतीये, मला रांगोळी अजून घालायची आहे.
काल मी आणि मैत्रीण पिंपरी मार्केटमध्ये गेलो होतो फुलं आणि हार आणण्यासाठी. तिथं भरपूर व्हरायटीचे हार मिळतात, अ, म्हणून, अ, दूर असलं तरी तिथंच जात असतो आणि एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात. पण फेस्टिवलमुळं हार फुलं खूप महाग झालेली आहेत. आणि तिथूनच ना दुर्वासुद्धा घेतल्या, अगदी वीस रुपयेला ती गड्डी असेल. आणि, अ, फुलंसुद्धा अर्धा किलो वगैरे घेऊन आलो, कारण सारखं जाणं होत नाही. दोन तीन दिवस अगदी आरामात पुरतात फुलं एकदम अर्धा किलो एक किलो आणल्यानंतर. आणि एक छोटा एक हार घेतलाय, तो फारसा महाग नाही आहे. काल ना फुलं हार आणला आणि फ्रीजमध्ये ठेवला होता. पाऊसही असल्यामुळं फुलं हार याच्यामध्ये खूप पाणी पाणी होतं, त्यामुळं आत्ता लगेच मी असं पेपर टॉवलवर हार ठेवलेला आहे, म्हणजे सगळं पाणी निचरेल आणि पूजा होईपर्यंत थोडंसं ड्राय होईल, नाहीतर गणपती सगळा ओला होईल आपला.
बाहेरची ही फरशी आहे ना, ती थोडीशी ब्राईट कलरची आहे आणि दिसते खूप छान, पण मेंटेनसुद्धा करावी लागते, नाहीतर खूप घाण होते. म्हणजे आता पाऊस पडतो ना अधूनमधून, मग पायाचे असे डाग पडतात खूप. रोज मी उंबऱ्याची पूजा करत नाही किंवा होत नाही माझ्याकडून, पण सणावाराला मात्र आवर्जून मी उंबऱ्याची पूजा करत असते. अशा ह्या दोन येलो कलरच्या माळा घेऊन आलो होतो आणि त्या अशाच राहिल्या होत्या. म्हटलं आत्ता लावूनच घ्याव्या. काय होतं माहिती आहे का, असंच ती बॅग राहिली ना तशीच राहते आणि आता मग पुढच्या वर्षीच याचा उपयोग झाला असता, म्हणून म्हटलं हातासरशी हे सुद्धा काम करावं.
बाई, आवरता आवरता भरपूर वेळ झालेला आहे आणि मला साडीसुद्धा नेसायची आहे. आता पटपट आवरते. मला असं आवडत नाही की पाहुणे घरी आल्यानंतर ना आपण साडी नेसा किंवा स्वयंपाक करा. मला असं नेहमी वाटतं की सगळ्या गोष्टी थोड्याशा आधी कराव्या, म्हणजे त्यांच्याबरोबर बसून गप्पा मारता येतात. अ, पण काय सांगू, आज थोडीशी घाई होती आहे.
गणपती बाप्पांचं जल्लोषात स्वागत तर आम्ही केलेलं आहे आणि दहा दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असतात. या दहा दिवसात ना फ्रेंड्स म्हणा, फॅमिली म्हणा, कोणी ना कोणी दर्शनासाठी येत असतं. आम्हीही आवर्जून बोलवत असतो. आज माझी नंदूबाई येत आहेत, थोड्याच वेळात त्या येतील. नेहमीप्रमाणे माझी पूजा झाली आणि सकाळपासून धावपळ सुद्धा, स्वयंपाक करणं, रांगोळी घालणं, घर क्लीन करणं आणि पूजेला तर बापरे एक तासभर तर लागतंच मला. सो नेहमीची आपली देवपूजा झालेली आहे, गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. आरती मात्र अजून आम्ही केलेली नाहीये. नंदूबाई आल्या की आम्ही छान आरती करू आणि एकत्र लंच सुद्धा आज. आणि आज नेसलेली आहे सिंपल अशी लाईट वेट साडी. म्हणजे काम करताना ना हेवी आणि काटापदराच्या साड्या नको नाही का. सो एकदम लाईट वेट आहे आणि खूप स्वस्त सुद्धा आहे. म्हणजे स्वयंपाक करताना काही घाण वगैरे सुद्धा झाली तर काही हरकत नाही आहे. सहाशे साडेसहाशे रुपयाला घेतली होती आणि अशा साड्या मला लाईट वेट खूप म्हणजे खूप आवडतात. तिथं उभारून आम्ही छान छान फोटो काढू. दोरा इथे लागलाय. येस, तर चला, माझी फक्त खीर राहिली आहे, पटकन मी खीर बनवते.
चार वाजले. हा, पोरांची शाळा होती ना.
आज सॅटर्डे का?
हा, सॅटर्डे स्कूल आहे.
एकदम उशिरा उशीर झाला.
लाडू आवडतेत ना म्हणलं हे, म्हणून त्याच्यामुळे लेट झालं.
भाऊजी कुठे आहेत?
एंडला कोण गेलं?
गाडी लावायला.
एंडला कोण गेलं?
आता तू गेलता का?
नाही, मी माझ्या अगोदर कोण गेलं एक?
डेकोरेशन छान केलं यावेळेस, वेगळं.
छान केलं.
दोन मिनिटं.
वेगळं काहीतरी वेगळं.
हा हो, मागच्या वेळेला हा राऊंड, पुढच्या वेळेला परत एवढं आम्ही मध्ये
गोलचं केलं ना. पुढच्या वेळेस ना ते तसले ह्याच करा, मी आता करणार आहे ते मला नेक्स्ट
कोणतं
पुढच्या वेळेस डायमंड कर.
पर्लचं रे, पर्लचं.
पण
आकार आहे षटकोन.
तरी निघलंच हे म्हणलं, आवर पटपट, नाही येते मावशी. तरी आमच्या इथं
गावी कधी जाणार आहे? गावी
उद्या जायचं की मावशीकडे.
उद्या जाणार आहे का? दर्शन जाणार
तुमच्या पण शाळा आहेत पोरांच्या.
आहेत वर.
हम्म. आमचं सॅटरडे अरे ते बँकेत वर्किंग असते.
आज सुट्टी पाहिजे होती त्यांना.
बघा की काय.
ते वाटतं रॅन्डम
नाही नाही, एवढी नाही, दोन सॅटर्डे सुट्टी गेली ना, मग माझे हेलपाटे चालू असते दिवसभर.
एवढे सॅटर्डे का? पलीकडे भरपूर
आणि परत आले, आता मी चालले. मग नाही मॅडम, मग मी परत
हा
हा परत ते ते सुरू झालं परत.
येत नाही. मग म्हणलं मग दहा मिनिटात करा त्याच्यावर कशी.
नाही नाही, तेच विचार आहे ना मंडळाचं हे चालू
केलं का मग?
हा, फटाफटा केलं.
नाही तर राहिले की राहते बाई काम.
आणि ते चितळेमध्ये केवढी गर्दी, बापरे.
त्यांना किलो जाऊन गेले नाव सांगितलं.
आजकाल कोण करतोय घरी, सगळं रेडीमेड आलं.
मी यांना तेच म्हणलं, बघा बाया किती घेते त्या, मी घरी करते म्हणलं. हा,
काय?
मोठा जोरात.
मी पण लाडू बिडू घेतले ना तिकडे गावाकडे.
हा हा हा.
एका दिवसात केली बाई हे तू, पाय एवढे दुखायले रात्री. आई
पुन्हा आरती आता करायची ना?
हा. आरती हो हो. अ, हे लावा ना, धूप लावा. नाही हो, पुण्यात ते उगाच तुम्ही होता म्हणून आपल्या साड्या नाही सगळ्या.
आज
लक्ष्मीला साड्या घेतल्या का? कुठून घेतल्या?
घेतल्या घेतल्या, तिथूनच घेतले. पण तेव्हा रक्षाबंधनला प्रगती आलती ना, मग आम्ही बसने गेलो.
हा हा हा. हा हा.
तुला आज सुट्टी असेल का नाही रे खरं?
हो.
अर्धी मुंबई पॅक आहे सध्या.
हम्म. नाही, एवढी गर्दी, एवढी गर्दी म्हणल्यानंतर ना.
रिक्षाने रविवार आले
मग
पूनम.
हा हा, धूप लावा की.
हो, तेव्हा हे पण त्याचं झाड चांगलं मोठं होत आहे.
लावलंय. त्या दोघांना बोलव की.
मग ते इथे पण हे कुंडीमध्ये आलं.
पण ते अरे पण ते झुकून जायचं ते पा.
चुकलेलं ते पानासारखंच होतं ते.
हा, वजन वजन किती होतं त्याचं.
हा, तू बघितलं असेल.
हे या पिशवीमध्ये आणि हे करून प्रसाद.
हो. ए पूर्वा, ओंकार.
या या पटकन.
या गणपतीला भूक लागली. आज जरा लेट झाले गणपतीला या.
हो का?
ओके.
घंटी आणि ते लुंगी.
हा.
तुला पाहिजे तुला
हा, वाजवायला.
आम्ही दोघींनीच घेतलंय ते तेव्हा नाही का मागच्या वर्षी एक हा.
हा, हा, साड्या घेताना ते हो असं घरून वाजवायचं. रोडला होतं विकायला ते.
चालतंय स्टिकला आले पिशवी घे.
हम्म.
ते घुंगरू ते ह्याला बेल होत्या.
हम्म. ते आणले नाहीत का त्यांनी ते एवढ्या मोठ्या दहा बारा आहेत की.
किती आहेत मग?
हम्म?
असले ह्याला पण होते बघ. आणि ते वजन येऊ टाकतात.
बरोबर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख करता वार्ता
मोरया मोरया.
कसं वाजवतात.
त्याला येतं विसरून झालं आता.
हा. रोज मंडळातल्या आरतीला जायचं, पाठवतंय बरोबर. आम्हाला पण तिथं जायचं जायला.
आमच्या
लहान.
आज स्वयंपाकामध्ये काय बनवले ते बघूयात. इथं आहे मस्त खीर, सगळ्यांना माझ्या हातची खीर खूप आवडते. त्याच्यानंतर इथं आहे वरण, त्याच्यानंतर येस शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि इकडं आहे वांग्याची भाजी, त्याच्यानंतर गरमागरम भजी आणि चपाती आहेत, भात, मसाले भात, एकदम सिंपल असा मसाले भात. लाडू पण घ्या एक एक ताटात.
आहे हो मंदिर आहे.
साखर थोडीशी कमी आहे याच्यात.
हा, हॉटेल लागत आहे की कोणती तसं बिल्ड मोड का काहीतरी असते स्टुडिओ.
तेच करायला पाहिजे.
डबा तुम्हाला सांगतो तेवढंच आहे. मी म्हणलं तेवढंच घर आहे तर दहा माणसं कामाला असतील म्हणलं त्यांच्याकडे.
हे बघ इथलं जे
त्याचा हॉल आपल्या हॉलपेक्षा मोठा होता.
या हळदी कुंकू.
हा हा बघ, हेच दिलं होतं बघ होय.
हे जे पानाचं आहे ना इथलं ते, हा हे जरा
गेल्या वेळेस नाही का तुम्हाला?
आलं का बेल आला?
जास्त मोठं आहे.
अहो नाही, खायला दिला होता मला वेल कुठं दिलता?
हे तुला खायला वापरलं आपण
तोडून नव्हता का दिला मला खायला?
हे का?
पान पानात पण हे जरा जमिनीत लावलंय ना, त्याच्यामुळे ते
फ्रेश झालं. हम्म.
म्हणजे जे पानं मऊ आहेत ना.
क्वालिटी जरा चांगली राहिली आहे. पानं पण एकदम असे मोठे मोठे आहेत.
आणि चव पण आहे.
हम्म.
पाहिजे का तुला चित्र पानं घेऊन जायचेत का
खायचं का आता?
खायला
खाणार
खायला? कसं येतात
एकच दे मला आता.
एक
एक नाही, थांब, खायला नाही का तुला घेऊन जातो.
बघून
हे कर्दळी आहे का रे?
नाही ते हा त्याच त्याच्याच वर्गातला आहे.
तशाच जातीतलं आहे ना? हम्म.
तुम्ही ठरवलं होतं का मॅचिंग करायचं?
मग आमचं बघा बंधू भगिनी प्रेम किती आहे.
हो.
मी त्याला तेच म्हणलं, न सांगता मॅचिंग म्हणजे हार्ट टू हार्ट कनेक्शन म्हणजे.
न सांगताच का? हम्म, हम्म, हम्म.
हे छोटं वाला आहे ना वहिनी, हे वाला?
काय? हा हा, ते कधी खाल्लं नाही आम्ही ऍक्च्युली पान, म्हणजे खाऊचच आहे पण छोटं वाला आहे, खूपच बारकी पान आहे.
हम्म. हा, तुला काही कामाला लागते पण ती पण एवढी एवढं एवढी असते ती.
हम्म, हम्म. नाही ती चव आणि हे नाही, हे असं आपण रोज एक खाऊ शकतो ना.
आईचा वास बघा ना कसला भारी वास खाते.
हम्म?
पण पप्पांना घेऊन जाते मग, आमच्या सासरे खातेत ना.
अडकवायचंय काय हे?
अडकवतो नंतर.
बरं अडकून दे तोपर्यंत, तोवर ते बिचार मरून जाईल.
नाही नाही, त्याला ते बांधायला लागतंय.
अरे त्या मुळांनी
पकडतंय तर मला माहित आहे.
पकडते तुला माहित नाही का तुम्हाला?
माहितीये खरं, हिथं सुद्धा
हा,
पकडू दे का नको, काढू दे.
असू दे आता, म्हणजे विदाऊट खिळे बिळे मारता आपलं.
असू दे ते काय आत. अहो मग ते हे आहे वहिनी, नॅचरल आहे.
तेच ना, खिळे मारून चिटकवायला लागतात असं ते.
हा, नाही नाही पकडतेत ना मनी प्लांट, हे प्लांट भिंतीला बरोबर त्यांनी असं घर करतात त्याचं.
आत नको बाई, नाही तर सगळा कलर जातो. हे बाहेर ठीक आहे, तसंच कलर.
बाहेर राहू दे, असंच जाऊ दे ना.
हा, असं ह्याच्यावर पण चालेल. माझं असं होतं की ह्याच्यावर इकडं खाली आलं तरी काय फरक पडत नाही.
हा, असंच जाऊ दे, असं इकडं भारी दिसत सगळे. कशाला धुवायला
अगं ते काय काय खराब असतील ना थोडंसं पानं मागतो. तुला खायचं का? बनवून देऊ का? राहू दे, राहू दे, राहू दे.
लेट होईल की आता. थांब मी निथळवते त्याला.
धुतली कशाला?
अगं ते मागं जरा थोडेसे जाळ्या बिळ्या असतात ना.
हा हा, नाही नाही, पण ते गावी नाही नव्हते ना पा मग ड्राय करा चांगले पेपर लावून.
धुतलं नाही नाही उलट धुवायलाच पाहिजे असतं ते.
हा,
धुतलं ना
होय काय?
धुतलं की स्वच्छ खराब होत नाही का?
हे खराब होत नाहीत ते.
बरं बरं, मला वाटलं कुसतील म्हणून म्हटलं होतं.
तुला एक देऊ का ह्यातलं करून?
वेळ असला तर दे ना तर दे.
एक मिनिट राहू दे, हे देतो मी त्यातलं करू.
आहे की.
हा चला आणा गाडी. तिला घेऊन यायला सांगू आता एवढा लेट किती वाजले तर? अडीच.
म्हणजे कितीला सुटत्या प्रॉपर
काय सु सुटली तिने आता अडीचला.
आता मग? एवढं तुम्हाला जायला पण पंधरा मिनिटं लागतीलच की का नवीन,
चित्रा येते पेपरमध्ये ना पेपर येतो.
रेंज येते ना रे?
कारण पान खूपच डार्क आहे, डार्क.
बरोबर. हो.
आमटी सांडत.
आता ते मिळून जाते.
त्यांचं घर रोडला पण आहे ना.
किती वेळ झाला?
चांगलं झालं.
चांगलं झालं का?
मी म्हटलं अजून दुकान झालं असेल.
हो लक्ष्मण आहे.
छान छान आहे.
हॅलो.
अडीच वाजलेत आणि नंदूबाई आत्ताच गेल्या. थोडं घाईघाईतच गेलेल्या आहेत, पाच मिनिटं दहा मिनिटं उशीर झाला त्यांना. मुली शाळेतून येतील, आज शनिवार आहे आणि आज मी शनिवारी याच्यासाठीच बोलवलं होतं की मुलींना सुट्टी असते, म्हणजे मुलांना शाळेला सुट्टी असतील म्हणून. पण त्यांची शनिवारी पण शाळा आहे, एक अडीचला येणार आहे आणि एक चारच्या आसपास, त्यामुळं त्यांना असं होतं की घाईघाईत जावं लागलं. खूप छान आरतीही झाली, लंचही झाला आणि उद्या त्या गावी जाणार आहे. काही कमेंट्सही आल्या होत्या की पूनम तुझे सासू सासरे आले नाहीत का, गणपती बाप्पा आलेले आहेत, तर गावीही गणपती असतो आणि तिथेही सगळं करावं लागतं, दहा दिवस तिथेही असतो आणि इथेही, त्यामुळं ते आलेले नाही. आणि नंदुबाईंना सुद्धा कॉल केला होता ना, तेव्हा असंच होतं की मी कुठल्या दिवशी देवदर्शनासाठी येऊ वहिनी, कारण मी खूप बिझी आहे. त्यांच्या गावी सुद्धा लक्ष्मी असतात आणि उद्या सकाळी म्हणजे उद्या रविवार आहे ना, तर उद्या अगदी लवकर त्या जाणार आहेत आणि त्यानंतर तिथं तयारी करणार आहेत. आणि शनिवारी मी याच्यासाठी बोलवलं होतं की मुलींना सुट्टी असते, त्यामुळे शनिवारचा दिवस बरा पडतो नाही का, मुलं पण भेटतात वगैरे. त्यांच्याही सोसायटीचा गणपती असतो आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात, मुलंही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात, त्यामुळं हे पाच दिवस त्यांना संध्याकाळचं जमणार नव्हतं आणि मीही माझ्या सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये बिझी असते. आणि त्याच्यानंतर असं ठरवलं की शनिवारचा दिवस एक मिनिट. तर उद्याचा स्वयंपाक म्हणाल तर पुरणपोळीचा असणार आहे. आणि आज ॲक्च्युली मला पुरणपोळी करायची होती, पण नंदूबाई म्हटलं तसं उद्या जाणार आहेत गावी आणि लक्ष्मी असल्यामुळे तिकडं पुरणपोळी असणार आहे, म्हणून म्हटलं की आज ही पुरणपोळी माझ्याकडे नको, उद्याही नको. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर उरते, परवा पण खायला लागतं, तीन चार दिवस त्यांना पुरणपोळी खायला लागली असती, म्हणून आज अशा पद्धतीचा स्वयंपाक होता. मुलींसाठी डबा सुद्धा दिलेला आहे, शाळेत आल्यानंतर थोडं थोडं का असेना ते खातील असं. स्वयंपाक म्हणाल तर थोडा थोडाच बनवला होता, कारण संध्याकाळी आम्ही सोसायटीमध्ये जाणार आहे जेवायला. पण तरीही मोजून मापून माझा स्वयंपाक होत नाही. कितीही ठरवलं ना की थोडा स्वयंपाक करायचा, नंदूबाई जेवताना म्हटलं तुम्ही तुमच्या हातनं कधीच होणार नाही थोडाफार स्वयंपाक, जास्तच होतो, अगदी दोन माणसं अचानक आले तरी जेवतील. पण मला खरं सांगू का, ही सवय कमी करायची आहे, मोजून मापूनच करायचा आहे स्वयंपाक, पण ते होतच नाही. मी खूप ठरवते, आज लिटरली सकाळी उठल्यापासून ठरवलं होतं की थोडा थोडाच स्वयंपाक करायचा, बिलकुल उरायला नको, भले कमी दोन घास पडले तरी चालतील, तरी सुद्धा उरलेला आहे.
पूर्ण क्लीन करून घेते आणि मला पूर्वाचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण गणपती विसर्जनानंतर त्यांची बारा तारखेपासून परीक्षा सुरू होती आहे. त्यामुळे ह्या ह्या गोष्टीसुद्धा मॅनेज कराव्या लागतात. पूर्वाचा मला मराठीचा अभ्यास घ्यायचा आहे आणि संध्याकाळी सहा तर असेच वाजतात. आणि त्यानंतर सोसायटीचा गणपती, आणि सोसायटीचा गणपती आज आणि उद्याच आहे, परत म्हणजे उद्या संध्याकाळी त्याचं विसर्जन आहे. त्यामुळे म्हटलं, आणि संध्याकाळी मला साडी अजून नेसायची आहे. बापरे, बघू आता सगळं कसं काय काय मॅनेज करतेय. हा पाणी इकडे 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 भरलेलं नाही व्यवस्थित. त्याचे एस एस टीचं तो पण काढून.
चला, Kitchen क्लीन झालेलं आहे. जेवण झाल्यावर Kitchen क्लीन केलं ना, अर्धं काम झाल्यासारखं वाटतं. नाहीतर एकदा बसलं की फार कंटाळा येतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. त्यामुळे मी पटकन ही गोष्ट करून टाकत असते. आणि आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.